Ambarnath येथे गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोजलिन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त CDTP courses पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण तसेच शहरातील नागरिकांना आयुष्यमान कार्ड आणि मतदान कार्ड वितरणाचा कार्यक्रम बुधवारी स्वानंद हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भाजप कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कम्प्युटर कोर्स, शिलाई कोर्स, ब्युटिशियन, इंग्लिश स्पीकिंग अशा विविध कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण दिले जाते. या CDTP कोर्सेसच्या अंतर्गत पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच शहरातील नागरिकांना आयुष्यमान कार्ड आणि मतदान कार्डचे वाटप स्वानंद हॉल येथे करण्यात आले. यावेळी रोजलिन फर्नांडिस यांच्या वतीने शहरातील महिलांसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तसेच यामध्ये अजून नर्सिंग कोर्सेसचे प्रशिक्षण सुरू करण्यात येणार असल्याचे अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितले आहे.
जागतिक महिला दिन तसेच CDTPचे जे काही कोर्सेस आम्ही घेतो, कॉम्प्युटर, शिलाई मशीन, तसेच ब्युटी पार्लर असे अनेक कोर्सेस महिलांसाठी आम्ही दर 4 महिन्याला देत असतो, 3 महिन्याला. आणि ते कोर्सचे आज या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी कोर्स पूर्ण केलेला आहे त्यांना सर्टिफिकेट देण्याचं काम आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्या निमित्ताने जागतिक महिला दिनसुद्धा असल्याने महिलांना एक प्रोत्साहन मिळावं, महिलांनी एकत्र यावं आणि एकमेकाशी शेअर काही गोष्टी कराव्यात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता सर्वात आनंदाची गोष्ट की या कार्यक्रमाला वांगणीवरून डॉक्टर ताई पाटील म्हणून आल्या होत्या. त्यांनी अतिशय चांगलं मोलाचं काम या महिलांसाठी करायचं ठरवलेलं आहे. नर्सिंग कोर्सेस गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशन यांच्या वतीने हे नर्सिंग कोर्सेस चालू करण्याचा विचार आहे आणि तो लवकरात लवकर आम्ही अंबरनाथमध्ये चालू करू, जेणेकरून दलित, पीडित, शोषित अशा गोरगरीब महिलांना त्याचा लाभ मिळेल. साधारणतः आम्ही आत्तापर्यंत 1,500 आयुष्यमान कार्ड वाटप झालेले आहेत आणि 800 ते 900 1800 निवडणूक कार्डाचं वाटप केलेलं आहे.
या प्रसंगी डॉक्टर ताई पाटील, प्रवीण महाजन, रत्ना महाजन, जिजाबाई कुलकर्णी sir, Rita Som, Revati madam, Janhvi Narvekar, Bhumi Yadav, Archana Gawande, Sangeeta Gaikar, Riya Mistry, Rakhi, Sapna Shinde, Pratibha Jadhav, Anurag sir, Aditya व मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती.
गुलाबराव करंजुले पाटिल और रोज़ फाउंडेशन की तरफ से मैंने आज बेसिक ब्यूटी पार्लर का कोर्स किया है, तो मैं उसके लिए मैं बहुत ज़्यादा अच्छे मार्क्स से पास हुई हूँ, तो उसी के लिए मैं रोज़ मैडम और गुलाबराव करंजुले पाटिल सर का आभार प्रकट करती हूँ.
Bureau report, NyayDarbar, Ambernath.